Hello everyone, good morning. आज संडे आणि आज जरा लवकर उठलो आम्ही. मस्त सकाळ झाली, नाश्ता झाला, चहा खारी आणि ते सगळं नाश्ता झाला. आता स्कायूचा नाश्ता चाललाय. हा बघा स्कायू, हे बघा. आता त्याला तिकडे बसायचं आहे कार्टमध्ये नाश्ता करायला. हे त्याचे स्टोरी बुक्स. ह्या स्टोरीज मला दर दिवशी मला सांगाव्या लागतात, स्टोरीज बनवून येते हे सगळं. आणि हा त्याचा फेवरेट डोरा. असं आहे. आज एकदम असं लेझी वातावरण झालं, एकदम मळब टाईप. पण अजून वेळ आहे. आज माझी शिफ्ट दुपारची शिफ्ट आहे, 2ची आहे, 2 ते 10. खूप कंटाळा येतो या शिफ्टला, कारण पूर्ण दिवस जातो त्यामध्ये, म्हणून तर आज एकदम मळब आलेली आहे, असं सुट्टी असं वाटत नाही. पण आणि आज काय आहे, काय खातोय हा?
ओट्स खातोय.
ओट्स. काय आज सकाळ साहेब सकाळ सकाळी यांना फ्रीजमध्ये कॅडबरी भेटली. कशी भेटली काय माहित, कुठून 5 स्टार कोणी आणलेली ती?
अरे काल मी ते ORS चे ज्युसेस मागवले ना, तर तिथे डिलेव्हरी चार्जेस 30 रुपीज पे करत होते, तर अजून 20 रुपीज ऍड करून डिलेव्हरी चार्जेस फ्री होत होते.
हा. हा, म्हटलं हा ह्याला हातात कशी भेटली, घेऊन आला सकाळ सकाळी, दे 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 करत दे दे दे. मग एकदम छोटासा वाईट घेतला ना.
आपण त्याला जास्त कुठे
ए इथे मस्त, इथे बसला तर तो परफेक्टली नाश्ता करतो ना, कुठे पळायचे हे ना काय.
स्वतः बसला मला याच्यापासून.
हा <laughs> बस चला. काल रात्री आम्ही गेलेलो स्कायो आणि अद्वैतला घेऊन आम्ही गेलेलो दहीहंडी सराव बघायला. इथे कोकणनगर गोविंदा पथक आहे ना, ते 2 नंबरला येतं, जय जवानच्या नंतर त्यांचा नंबर आलेला. तर दहीहंडी बघितली, पण त्यांनी आम्हाला शूट करायला दिलं नाही. ते म्हणाले शूट नका करू, तुम्ही बघू शकता फक्त. तर मग आम्हाला शूट करायला ते मिळालं नाही. मग आम्ही फक्त हंडी बघितली यांची, त्यांनी थर लावत होते ते. काल शनिवार होता ना, तर जरा काल खूप मुलं आलेली प्रॅक्टिससाठी आणि चांगले थर लावले त्यांनी हे. मग तिथून आलो आम्ही लगेच अर्ध्या तासात घरी आलो आणि नंतर मग झोपलो सगळे. आणि आज बघूया, आज लंचमध्ये आम्ही आज चिकन किंवा नॉनव्हेजचा खाणार नाही, कारण जरा पोटदुखी आणि हे होतं ना, तर मोस्ट ऑफ ऑल सिम्पल व्हेजच ठेवू काहीतरी, डाळ भात, नाही तर दाल. मला तर दाल खिचडी चालते एनी टाईम, काही नसलं तरी डाळ खिचडी घ्यायचं बस. आधी त्याच्यावर वेफर खायचो, पण आता वेफर नाही खात <laughs> वजन कमी करायला. तर ते चांगले हेल्दी नाहीच आहेत. त्याच्या इन्स्टेड मी त्याचा पापड हे केलेला, त्याच्या बदली वेफर्सच्या बदली. पण नंतर ते पण कमी केलं. म्हटलं आता खिचडी भात फक्त खाऊ मस्त टायमिंगसाठी.
लोणचं तर खाऊ शकतो.
आणि हां, लोणचं नाही खाऊ शकत मग, कारण मला टॉन्सिल्स आहेत. ते लोणचं मी जरा टेस्ट जरी केलं तरी मग माझ्या टॉन्सिल्स एवढ्या दुखायला लागतात आणि मग नंतर ताप, सर्दी सगळं चालू होतं. म्हणून मला लोणचं बॅन आहे माझ्यासाठी. <laughs> पण मी कधीतरी एकदम सुवर्ण नसेल अशी कधी बनून गेली असेल जेवण, बाहेर गेली असेल, तर मी गपचूप ते लोणचं खातो. कारण मला आधी खूप मी लोणचं खायचो, मला खूप आवडायचं लोणचं, सगळे मिरची हे ते खूप खाल्लेत मी. पण आता मला नाही जमत ते खायला. आता बघू काय, आता तेच असेल सिम्पल जेवणामध्ये. आज बाहेर जायचा काही योग येणार नाही, कारण आज शिफ्ट तशी आहे, त्यामुळे आज घरीच हे करावं लागेल. बघू घरीच.
संडे घरीच.
हां हां, संडे आणि घरीच फंडे असा तो आमचा आहे एक ब्रीद वाक्य <laughs> तसं संडे फंडे. तर ते बघूया. बहुतेक तरी हे सगळे कझिन्स सगळे माझे येतील म्हणजे येतात घरी ते संडेचे, तर येऊन बसतील. मग तीच काय ती मजा घरगुती जे फॅमिलीसोबत असेल तीच. सीनू येईल, सिद्धी येईल, पवन आणि काकी तर येतातच सतत, त्यामुळे घरच्या घरीच धमाल होईल आज. ठीक आहे, चालेल. मग बघू काय जर झालं शूट करायला जमलं तर नक्कीच शूट करू आणि तुम्हाला दाखवू. चालेल, <laughs> ठीक आहे, बाय.
आज मी डिनरमध्ये बनवले आहे मटर राईस, दाल तडका, ये कोथिंबीर भजी आणि फ्राईज.
मस्त आहे, मला तर फेवरेट.
हे अभिला आणि स्कायूसाठी फक्त, मला दुपारचा खिचडी भात आहे.
मला ते बघूनच आवडलं जेवण. अर्धा
कारण की अभिला काहीतरी चांगलं खावंशी वाटत होतं, तर म्हणून अभिसाठी बनवलं. मी तर हां, माहिती आहे, पण तुला वाटत होतं ना असं काहीतरी चांगलं खावं.
चांगलं असं नाही, मी तुला सांगितलं डाळ भात पण चालेल.
येस. हां, माऊस दाखव, दाखव सगळ्यांना माऊस.
डाळ
हां, अजून? ओके.
खूप छान.
येस. नाईस.
जेवली?
हां.
बस.